ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मुंबई-नाशिक महामार्गावरील जिंदाल कंपनीला भीषण आग, जीवितहानी टळली. मुंबई-नाशिक महामार्गावरील मुंढेगाव शिवारात असलेल्या जिंदाल कंपनीच्या परिसरात काल मध्यरात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास भीषण आग लागल्याची घटना घडली. प्राथमिक माहितीनुसार ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचं समजतं.
कंपनीच्या 4 नंबर गेटच्या मागील शेडमध्ये मोठ्या प्रमाणावर रॉ मटेरियल साठवलेलं होतं. याच भागातून आगीची सुरुवात झाली असून पाहता पाहता आगीने रौद्र रूप धारण केलं. आगीमुळे आकाशात धुराचे लोट पसरले होते. त्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. घटनेची माहिती मिळताच इगतपुरी नगर परिषद, महिंद्रा अँड महिंद्रा आणि नाशिक येथून अग्निशामक दलाच्या 6 ते 7 गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू आहेत. सुदैवाने या दुर्घटनेत कुठलीही जीवितहानी झाली नाही. आग लागल्यामुळे कंपनीच्या मालमत्तेचे मोठे नुकसान झाल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. आगीच्या नेमक्या कारणाचा तपास सुरू असून सुरक्षा यंत्रणा घटनास्थळी तळ ठोकून आहेत.